हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असा. तर हो, तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आमच्या दिवसाची सुरुवात झाली. आमच्या जाऊबाई तुम्हाला लादी पुसताना दिसत असतील, कारण की आज आमच्या जे बाई आहेत त्या येणार नाही आहेत लादी पुसायला, म्हणून आमच्या जाऊबाई लादी पुसत आहे आणि मी चालली आहे इथे बाहेर खराटा मारायला. खराटा मारून झाल्यानंतर इथे गॅस ओटा साफ केला. साफ केल्यानंतर मग त्याच्यावरती मी खिचडी बनवत आहे. आणि तुमच्या इकडे आहे की नाही माहिती नाही अशी पद्धत, पण आमच्या विदर्भामध्ये जे आहे ना, तीळसंक्रांत असली ना की त्या दिवशी खिचडी करतात आणि त्या खिचडीमध्ये म्हणजे पिवळी खिचडी असते, मुगाची डाळ आणि भात आणि त्याच्यात हळद आणि मीठ आणि त्यानंतर त्याच्यावर दही साखर खातात, अशी पद्धत आहे. तर ते इथे मला आरू सांगतोय की मम्मी मी एवढ्या पतंगा कटल्या, मी असं केलं, मी तसं केलं, मी एवढं खेळलो. कारण आर्यन भरपूर भरपूर वेळचा बाहेर खेळत होता आमच्या याच्यावरती छतवरती, पण त्याचा व्हिडिओ जर ते घेता आला नाही मला, कारण की तो बऱ्याच सकाळपासून उठलेला होता आणि खेळतच होता. खिचडी बनवून होईपर्यंत मी एकीकडे आमचा गुळाचा चहा ठेवला, जो डेली काम असतो. त्यानंतर इथे कुकरमध्ये जे आहे पुरणासाठी डाळ टाकली हरभऱ्याची. ए टकलू, टकलू क्या कर रहे टकलू? चहा झालाय तर मी इथे मावा बटर आणि चहा पिते.
देखिए, ईशा जो है काफ़ी यंग और काफ़ी स्मार्ट लड़की है।
बिट्टूची आंघोळ झाल्यानंतर बिट्टू मला एवढी त्रास देते, ती कपडे घालायच्या वेळेस पण त्रास देते आणि तिची तयारी करायच्या वेळेस पण. मी तिला वेण्या घालून देते, खूप वेळ लावून वेण्या घालते आणि ही मुलगी बाजूला जाते आणि वेण्याचे रबड जे आहे ते काढून फेकून देते. एवढी बदमाश आहे. Yes papa, no papa, no papa. <laughs> उतमी माउथ नाही, उतमी माउथ नाही बेटा, ओपन your mouth. हा बोल, इकडे बोल. Hi, good morning, have a nice day. हा, तर मी इथे ब्लू ड्रेस घातला आहे आणि तयार झाली आहे. मला जायचं आहे इथे डॉक्टरकडे, कारण की माझे 2-3 दिवस झाले डोळे जे आहेत ते पूर्ण खाजवत आहेत आणि सूज येत आहेत आणि लालसुद्धा होत आहेत. त्यासाठी मला डॉक्टरकडे जायचं. 3-4 दिवस झाले मिस्टरांना म्हणत आहे की जावं, चला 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 डॉक्टरकडे जाऊया. तर आज त्यांना जरा वेळ होता त्यांच्या कामावर जाण्यासाठी, तर ते म्हणाले चल मला थोडा वेळ आहे. तर तुम्ही बघू शकता आज पतंगा पतंगा जिकडे तिकडे पतंगा. तर इथे आले मी डॉक्टरकडे आणि डॉक्टरकडे आल्या आल्याच त्यांना फोन आला मिस्टरांना की या म्हणून. ते त्यांच्या कामावर गेले. ते बोलले की थांब मी आलो 10-15 मिनटामध्ये, माझं 10-15 मिनटाचं काम आहे, तोपर्यंत तू बस, तुझा नंबर लाव. मी म्हटलं ठीक आहे. तोपर्यंत मग इथे कोणीच नव्हतं म्हणून मी इथे माझा व्हिडिओ काढत आहे. <laughs> 15-20 मिनटं थांबल्यानंतर मग माझा नंबर आला. तर इथे 2 पेशंट बसलेले होते, ते आधी त्यांची चेकिंग चालू होती. त्यांना ते चष्म्यासारखं लावलं आणि त्यांना विचारत होते की हे काय ते काय. तिकडनं लगे घरी आली, लगे दाण्याची चटणी आणि याच्यामध्ये हे टाकले, काय म्हणतात त्याला, वांगे. आणि छतवरती बघा तुम्ही आमच्या बाजूच्या घरावरती किती मुलं पतंग उडवत आहेत. माझ्या भाजीला तडका लावून जे आहे ते इथे झालं आहे.
आज म्हटलं मी जरा जिमला जाते, कारण की एक आठवडा झाला मी जिमला गेली नाही, तर कारण मला बरंच नव्हतं, तर आज जाणार होती मी. तर मग मिस्टर म्हणाले, मी दरवाजाच्या बाहेर गेली, तिथून मला म्हणतात ये ये, आज जाऊ नको, आज मी पण जरा घरी आहे, तर थांब, काही जाऊ नकोच. म्हटलं ठीक आहे. मी दारातून वापस आले आणि सकाळपासून अख्खा दिवस निघून गेला आहे. आता आमच्या मिस्टरांनी ब्लॅक कलरचे शर्ट घातलं. आता म्हणाले दाखव मला पण ब्लॅक कलरचे शर्ट घालू दे. म्हटलं वा वा मस्त, पूर्ण दिवस गेला आणि आता 5 वाजता घालताय. जसं 2 वाजतापासून आमच्या जाऊबाईंच्या चपात्या करून झाल्या तेव्हापासून आमच्या जाऊबाई त्यांच्या रूममध्ये साफसफाईला भिडल्या. जे आमचे मेकअपचे सामान आहेत, जे काही कामाच्या नाहीत वस्तू त्या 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 फेकून देत होत्या आणि जे चांगल्या आहेत त्या साफ करून व्यवस्थित ठेवून देत होत्या. आणि मी जास्त त्यांचं सामान विचकळून ठेवलेलं होतं ते पण त्यांनीच व्यवस्थित केलं. नंतर मला बोलले पण मिळाले, पण मी ते जरा कानाच्या बाजूला गेले. मग इथे 6 वाजले तर माझे वडे आणि पुरणाची पोळी जी होती ते राहिलीच होती, कारण मी गेली होती डॉक्टरकडे, तर ते तसंच पडलेलं होतं. मी तिकडनं आल्यानंतर मग इथे मी माझ्या कामाला लागली आणि जे वड्याचं आहे ते मिक्सरमधून काढून घेतलं. आजकाल मी पाट्यावरती वाटून घेत नाही पुरण, ही जी चाळण आहे त्यानेच पुरण काढते, कारण की आमच्याकडे आहे ना तो पाटा पण आहे, आधी मी त्यानेच करायची, पण एक आता हे 6-7 महिने झाले ना यानेच करते. पाणी नाही आहे, टोमॅटो आहे, टोमॅटो. हे घे निंबू पाणी घे, जा बाय. ते निंबू नाही आहे. मग माझा टोमॅटो कशाला फेकून दिला? आता काहीच नको. आता सर्व शंभर फिनिश झालं.
गाईज, तर मी आज काढत आहे व्लॉग आणि इथे माझी मम्मी इथे वडे बनवत आहे,
ओ बेटा बघशील पाठीमागे. तर हे आमचे वडे
जे मी पूर्ण संपवणार आहे.
मोबाईल तुझाच आहे, सर्व तुझंच आहे ना. मगाशी जे मी जे पुरण बनवलं होतं त्याचंच आमच्या जाऊबाई चपात्या टाकत आहे, कारण मी पुरण बनवलं आणि मला पुरणपोळी अशी ठसठस भरता येत नाही, म्हणजे जमतच नाही असं म्हणू शकता तुम्ही. <laughs> म्हणून माझ्या जाऊबाई पुरणपोळी बनवतात. आज पुरणपोळी होती आणि नेमकं आमच्या इथलं तूप नव्हतं, तर जाऊबाई मला हेच सांगत आहेत पुरणपोळी आहे याला मस्त तूप असतं तर काय मजा आलीच ती ना. जाऊबाई इथे गरम गरम चपात्या बनवत आहेत आणि मी इथे जेवायला बसले. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तोपर्यंत बाय, भेटूया पुढे.